माझं नाव प्रतापराव शामराव देशमुख, गाव शिऊर. नुकतीच माझी तालुका प्रमुखपदी निवड झालेली आहे या ठिकाणी आणि पक्ष बळकटीसाठी या नंतर आम्ही काम करणार आहे.
आगामी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील.
निवडणुकीकडे आमचा पाहण्याचा दृष्टिकोन एकच आहे की आत्तापासून आम्ही तयारीला लागून सर्वसामान्याचे कामं करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आणि सर्वसामान्यांना भेटून, सर्वसामान्यांच्या संपर्कात राहून, प्रत्येक गावाला भेटी देऊन, घर तिथे शिवसैनिक आणि गाव तिथे शाखा असं तयार करून आम्ही आमची बांधणी या पद्धतीने करणार. हो, निश्चितच. मी आजपर्यंत या ठिकाणी शिवसेनेमध्ये काम करत असताना माझ्या कामाची घ्यावी तेवढी दखल कुठल्याच नेत्यांनी नाही घेतली, परंतु नागेशदादांनी माझ्या कामाची दखल घेऊन मला या पदावर नियुक्ती करून मला ही संधी दिली आणि निश्चितच मी या संधीचं सोनं करील असं मला आत्मविश्वास आहे.
ज्यावेळी प्रथम
मी सुरुवातीला शाखा प्रमुख म्हणूनच काम केलेलं आहे. शाखा प्रमुख म्हणून मी 5 वर्ष काम केलं असताना नंतर मग मला उपतालुका प्रमुख केलं. उपतालुका प्रमुख मी जवळजवळ 15 ते 20 वर्ष उपतालुका प्रमुख म्हणून काम केलं.
कोणे साल? कोणतं साल?
मी मागील म्हणजे मागच्या 30 वर्षापासून मी आता मला म्हणजे उपतालुका प्रमुख म्हणून काढलंच नाही. ज्यावेळेस मला उपतालुका प्रमुखाची निवड केली तेव्हापासून आजही मी माझं आता ही नियुक्ती होण्याच्या अगोदरही मी उपतालुका प्रमुखच होतो आणि तेव्हापासून हे काम करतच आलेलो आहे. या ठिकाणी माझ्या नियुक्तीबद्दल मी पक्षप्रमुख शिवसेनेचे आमचे उद्धव साहेब, तसेच आमचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब आणि खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानून त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असे या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि पुढील काम मी माझं सातत्यानं करण्यास तत्पर राहणार. तसं काही नाही, आमच्या वरिष्ठाचे जोपर्यंत आदेश येणार नाही, आमचे नेते जोपर्यंत काही कुठलाही प्रश्न सांगणार नाही तोपर्यंत आम्ही या विषयावर आम्ही सांगू शकत नाही. स्थानिक पातळीवर जरी काम करायचं जरी असेल तरी आम्ही आमच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखालीच काम करत असतो आणि त्यांनी जे सांगितलं त्याच्याच आम्ही काम करत असतो. त्यामुळं आम्हाला स्थानिक पातळी असो किंवा वरच्या लेवलचं असो, तसं तर आम्ही आमच्या स्वतःच्या पक्षासाठीच खूप भक्कम आहे. आमचा उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना आहे ही आजही बी तालुक्यामध्ये भक्कम आहे आणि आजही जरी आमची तेवढी ताकद आहे, स्वबळावरही बी जर लढवायचं जर अखेरला वेळ जर आली तर आम्ही हे शिवसेनेचे आम्ही स्वबळावर लढण्यासुद्धा आम्ही या ठिकाणी समर्थ आहोत.
हे म्हणणं मला थोडं चुकीचं वाटतं. बाबूरावचा बालेकिल्ला म्हणण्यापेक्षा बाबूराव काही एकला शिवसैनिक नाही. बाबूराव तर शिवसैनिक माझ्या 10 वर्षाच्या नंतरचा, 15 वर्षाच्या नंतरचा शिवसैनिक आहे. आणि बाबूरावचा बालेकिल्ला म्हणण्यापेक्षा हा निवघा सर्कल शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आणि शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये आजही निष्ठावंत आणि इमानदार शिवसैनिक आजही बी आहेत. जे जे बाबूरावसोबत जे गेलेले शिवसैनिक, ते मी तर असं म्हणेन की बुवा ती ओरिजिनल खरे जे बाळासाहेबाचे शिवसैनिक नाहीतच. त्यामुळं तो बालेकिल्ला बाबूरावचा असं म्हणता येणार नाही, तो बालेकिल्ला शिवसेनेचा आहे आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाखाली चालत आलेला आहे. त्यांचाच तो आम्ही असं मानतो की त्यांचाच बालेकिल्ला आहे आमचा निवघा सर्कल.
यावेळेस जिल्हा परिषद
निवघा जिल्हा परिषदवर आमच्या शिवसेनेचा झेंडा फडकणार याबद्दल काही दुमत नाहीच. विकासाच्या दृष्टिकोनातून मला तर वाटते हदगाव तालुक्याचा विकास म्हणजे आता सध्या तरी कागदोपत्रीच विकास चालू आहे, कारण आश्वासनाचे भरपूर आश्वासनं देणं चालू आहे. आणि आजही बी मागच्या काळात जे काही कामाच्या मंजुऱ्या जे आलेल्या आहेत अगोदरच्या कामामध्ये, तिथं आपला श्रेय लाटण्याचा आज प्रयत्न करत आहेत. आणि कामं जर पाहिले हदगाव तालुक्यामधले रस्त्याचे असो, कुठलेही कामं असो, अगदी निकृष्ट दर्जाचे कामं असे चालू आहेत. आणि सर्व कामामध्ये पर्सेंटेजचा विषय प्रत्येक जागी चालू चालू आहे या मार्गाने.
एकीकडे
तेच तर सरकारची लबाडी आता समोर यायला लागली जनतेच्या समोर. सरकार किती लबाड बोलत आहे आणि जनतेची किती दिशाभूल करत आहे हे सर्वसामान्याला आज ही गोष्ट कळत आहे नाही. एकीकडे घोषणा देतात. आताच मी सांगितले की बाबा ज्यांना बँकाचा सिबिल पाहू नका, शेतकऱ्याचा कोणता सातबारावर हे बोजा पाहू नका, कर्ज द्या असं सांगतात, घोषणा करतात आणि इकडं बँक सर्वसामान्याची शेतकऱ्याची अडवणूक करते. हे कितपत खरं? हे लबाड सरकार म्हणायला काय हरकत आहे?
ओके.